नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त अप्रतिम मराठी भाषण. मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भाषणाला सुरुवात करूया. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कनिका आहे. आज आपण येथे जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेले आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जागतिक आदिवासी दिन साजरा करण्याचा मुख्य उद्देश हा आहे की आदिवासी समाजाच्या समृद्ध संस्कृतीला मान देणे आणि त्यांच्या योगदानाची कदर करणे. आदिवासी समाजाच्या जीवनशैलीत शाश्वतता आणि नैतिकता यांचे अनमोल गुण आहेत. त्यांनी आपल्या भूमीशी आणि निसर्गाशी जोडलेले नाते आपल्या पर्यावरणासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांची पारंपरिक ज्ञानाची पद्धत आणि जीवनशैली पर्यावरणाच्या रक्षणात महत्त्वाची भूमिका बजावते. आदिवासी समाजाची विविधता आणि त्यांची सांस्कृतिक परंपरा आपल्याला समृद्ध बनवते. त्यांच्या परंपरा आणि विविध कला आपल्याला नवीन दृष्टिकोन देतात आणि समाजाची विविधता अधिक समृद्ध बनते. चला तर मग आजच्या दिनी आपण सर्वजण मिळून आदिवासी समाजाच्या योगदानाचे आभार मानूया आणि त्यांच्या रक्षणाचा सदैव प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.